नमस्कार, माझे नाव सचिन श्रीपती परीट, माझगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्यासपीठाच्या सिंहासनावर विराजमान झालेले अध्यक्ष महोदय, वक्ते, श्रोते, जगाला शांतीचा संदेश देणारा शांतीसागर महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, तरुणांच्या हृदयाची धडकन स्वातंत्र्याचा ज्वालामुखी छत्रपती शिवाजी महाराज, दीनदलितांना दुःखितांना जीवदान देणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दीनदुबळ्यांच्या व्यथांत्या व्यथेंच्या कथा लिखाणाच्या माध्यमातून चव्हाट्यावर मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्यमाता यशोदा, जिजाई, रमाई, भीमाई यांना वंदन करतो. उत्तम गुण जितके घ्यावे, घेऊन जनास शिकवावे, उदंड प्रतिसाद करावे, परिगुप्त रूपे चांगले विचार आचार मनामध्ये घेऊन समाजातला एक सुजाण नागरिक घडवण्याचं काम तुम्ही आम्ही करत आहोत. माणसाचा जन्मापासून मरेपर्यंत जे अंतर आहे त्याला आयुष्य म्हटलं जातं. जन्मापासून मरेपर्यंत माणसाचं आयुष्य जगत असताना येणाऱ्या संकटाला आणि त्या ठिकाणी देणार त्या ठिकाणी संकटावरती मात करण्यासाठी संस्काररूपी जे ज्ञान दिलं जातं, ती देणारी स्त्री म्हणजे ती म्हणजे आपली माऊली असते, ती स्त्री म्हणजे आपली आई असते. म्हणूनच व्यासपीठाला विषय मिळाला आपल्या जीवनातील आदर्श महिला म्हणजे माझी माऊली, म्हणजे माझी आई. खरोखरच जर आपण बघितलं, रायगडावरती या ठिकाणी आपल्या पोराच्या प्रेमापोटी या ठिकाणी रात्री अपरात्री कडाकपारीतून खाली उतरून बाळासाठी येणारी ही हिरकणी म्हणजे आपली माऊली असते. गर्भाशयामध्ये 9 महिने बाळाचं संगोपन करणारी, त्याच्यावरती संस्कार करणारी ही माऊली असते. आणि खरोखरच या माऊलीचा आदर होणं गरजेचं आहे, या माऊलीचा सन्मान होणं गरजेचं आहे. आताच्या या कलियुगामध्ये जर बघितलं आपण तर या ठिकाणी महिलांच्यावरती खूप अत्याचार होत आहे, महिलांच्यावरती अन्याय होत आहे. हे या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जिकडं तिकडं पाहिलं तर या महिलांच्यावरती सन्मान न होता यांचा अन्याय, यांच्यावरती अत्याचार जास्त वाढत चाललेला आहे. आज जर आपण बघितलं की आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवण्याची एक नवीनच पद्धत या ठिकाणी होत चालली आहे. आईवडिलांना भारतामध्ये जर बघितलं तर वृद्धाश्रमाची संख्या जास्त वाढत आहे. अहो मित्र हो, या महिलेचा या ठिकाणी आपण सन्मान करूया, या माऊलीचा आपण सन्मान करूया. बिंबीच्या देठापासून माझं बाळ म्हणून साद घालणारी ती म्हणजे माऊली, म्हणजे आपली आई असते. अहो गोट्यामध्ये ज्यावेळी ती गोमाता गोट्यामध्ये आपल्या वासराला ज्यावेळी पाना देते आणि पाण्याला ज्यावेळी त्या वासराचा स्पर्श होतो, त्या पाण्यातून दूध ज्यावेळी बाहेर बाहेर येतं त्यावेळी त्या आपुलकीपोटी मायेपोटी त्या ठिकाणी वासरावरती ती प्रेम करते. आणि खरोखरच या स्त्रीचा या ठिकाणी या माऊलीचा आदर होणं गरजेचं आहे. म्हणून बहिणाबाई चौधरी म्हणते, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, तुझ्या परी बरं गोट्यातलं जनावर. खरोखर माणसानं माणूस की जपली पाहिजे, पण आताच्या काळामध्ये माणूस पण हरवत चाललेला आहे, वृद्धाश्रमाची संख्या वाढत चाललेली आहे, स्त्रियांच्यावरती अन्याय होत आहे आणि त्यांचा सन्मान होत नाही आणि त्या ठिकाणी त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. या ठिकाणी बहिणाबाई चौधरी म्हणते, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिनं जीव झाडाला टांगला, जीव झाडाला टांगला.
खोपा इनला इनला जसा गिरक्याचा खोसा, खोपा इनला इनला जसा गिरक्याचा खोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची इवलीशी चोच, तिची इवलीशी चोच, तिचे दात त्याचं होट, तुला दिले रे देवाने दोन हात दहा बोट, तुला दिले रे देवाने दोन हात दहा बोट. परमेश्वरानं आपणाला एवढं मोठी शरीररचना दिलेली आहे, खरोखर तिचा आपण उपयोग करूया, सदुपयोग करा. खरोखर या ठिकाणी त्या महिलांचा आदर करा. कारण विज्ञान आणि अध्यात्माची आणि विज्ञानाची सांगड घातल्याशिवाय विज्ञान पूर्ण होत नाही. कारण चाहे लाख कमाओ सोना चांदी हिरे मोती, याद रखो मगर कफन को जेब नहीं होती. ज्यावेळी माणूस या जगातून निघून जातो, पांढरं कापड त्याच्या अंगावरती घातलं जातं, त्याला मातीचा कण देखील घेऊन जाऊ शकत नाही. आणि कुठंतरी आपण या ठिकाणी पैशाच्या मागं धावून माणूस पण आपण कुठेतरी हरवत चाललो आहे. आणि पैशासाठी या ठिकाणी पैशाच्या पाठीमागं लागून आपण स्त्रियांच्यावरती अत्याचार अन्याय करत आहे. त्यांचा सन्मान करा, तुम्हाला 100% यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळी माणूस या जगातून निघून जातो, त्याच्यावरती त्या मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जातात, त्यावेळी माणसाच्या शरीरातले सगळे अवयव जळून खाक होतात. मात्र त्या ठिकाणी माणसाच्या आयुष्यातला एक अवयव राहतो, ते म्हणजे दात. विज्ञान सांगतं की कॅल्शियम फॉस्फरसच्या प्रमाण असल्यामुळं दात ते राहतात, पण मी तर म्हणेल की आईच्या दुधाची ताकद असल्यामुळे ते दात त्या ठिकाणी राहतात. आज जर बघितलं त्या माऊलीचं प्रेम आपल्यावरती आहे म्हणून तरी आपण आज या यशाच्या शिखरापर्यंत आपण पोहोचलो आहे. कारण असं म्हटलं जातं की अरे माऊली ग माऊली, माय माझी माऊली, पंढरीची या वाटेवर तुझी खरी सावली. खरोखर तिने आयुष्यभर सावली देणारी, आपल्या पदराखाली घेऊन आपल्या मायेचा हात डोक्यावर फिरवणारी ती माऊली. अरे ऊन ऊन दोन घास कोणीतरी वाढते ना, अरे ऊन ऊन दोन घास कोणीतरी वाढते ना, डोळे भरून आपली वाट कोणीतरी पाहते ना, मग त्यांना दुवा देत बसायचं की शाप देत बसायचं, सांगा कसं जगायचं गाणं म्हणत म्हणत की कणत कणत. काळ्या कोट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कोट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, आपल्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभं असतं, मग त्या काळोखात डुबायचं की प्रकाशात उडायचं हे तुम्हीच ठरवायचं, सांगा कसं जगायचं गाणं म्हणत म्हणत की कणत कणत. वाटेवरती चालताना पायात काटे बसतात ते खरं असतं, वाटेवरती चालताना पायात काटे बसतात ते खरं असतं, मग फुलं फुलतात त्या खोटं असतं, मग फुलासारखं फुलायचं की काट्यासारखं झुरायचं हे तुम्हीच ठरवायचं, सांगा कसं जगायचं गाणं म्हणत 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 की कणत कणत. कसं तुम्ही त्या माऊलीचा सन्मान करायचा का नाही करायचा हे सर्वस्व तुमच्या हातामध्ये आहे. 18/1/1983 रोजी माझा जन्म झाला. त्या जन्म झाल्यानंतर जाधवाच्या दवाखान्यामध्ये मी होतो आणि जाधवाच्या दवाखान्यामध्ये असल्यानंतर 6 महिन्याचा अर्भक त्या टेबलावरती काढून ठेवला. डॉक्टरांनी सांगितलं एकतर या ठिकाणी ही माऊली वाचेल किंवा हे बाळ वाचेल. नातेवाईकांना विचारलं, नातेवाईकांनी सांगितलं की त्या ठिकाणी हे आपणाला बाळ नको आहे, माऊली वाचली पाहिजे. पण त्या परिस्थितीमध्ये ती माऊली म्हणजे माझं बाळ वाचलं पाहिजे. आणि आज 6 महिन्याचा अर्भक पुन्हा त्या गर्भाशयामध्ये घातल्यानंतर आज त्या ठिकाणी मी आज तुमच्यासमोर आहे, त्या माझ्या आईच्या मुळं आणि माझ्या या माऊलीच्या मुळं. कारण जर आपण बघितलं या ठिकाणी त्या माऊलीचा सन्मान तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. कारण पिंजऱ्यात पाखरं कोंडून कधी पाखरं आपली होत नाहीत, हात बांधून कधी हात गुंफले जात नाहीत. अहो पिंजऱ्यात पाखरं कोंडून कधी पाखरं आपली होत नाहीत, हात बांधून कधी हात गुंफले जात नाहीत. अहो जगात काय काटे गुंफेच आहेत, डोळे उघडून पहा, सर्वांनाच फुलपाखराचे पंख आहेत, सर्वांनाच फुलपाखराचे पंख आहेत. ती माऊली आपल्या बाळाला लहानपणीच तिच्यावरती संस्कार करते, आयुष्य जगत असताना येणाऱ्या संकटावरती मात करणारी संस्कार ज्ञान देणारी माऊली म्हणजे ती स्त्री आपली म्हणजे आपली आई असते. ती म्हणते, आयुष्याच्या वाटेवरती टाक पाऊल रे जोमानं, आयुष्याच्या वाटेवरती टाक पाऊल रे जोमानं, थकलं जरी मन तुझं श्वास घे रे जोमानं, थकलं जरी मन तुझं श्वास घे रे जोमानं. निधड्या छातीची करून ढाल, निधड्या छातीची करून ढाल, पेटव आता तू संघर्षाची मशाल. आणि आयुष्य जगत असताना तुला संघर्षाची मशाल पेटवल्याशिवाय तुम्हाला यशाच्या शिखरावरती त्या ठिकाणी पोचता येणार नाही. मी या ठिकाणी, कारण ती माऊली सतत त्या ठिकाणी प्रेमापोटी त्या ठिकाणी आपल्यावरती त्या संस्कार करत असते. आणि ज्यावेळी पक्षी आकाशातून गगन भरारी घरट्यातून ज्यावेळी पक्षी आकाशामध्ये भरारी घेतो त्या गुंफेच आहे, डोळे उघडून पहा, सर्वांनाच फुलपाखराचे पंख आहेत, सर्वांनाच फुलपाखराचे पंख आहेत. ती माऊली आपल्या बाळाला लहानपणीच तिच्यावरती संस्कार करते. आयुष्य जगत असताना येणाऱ्या संकटावरती मात करणारी संस्कार ज्ञान देणारी माऊली म्हणजे ती स्त्री आपली म्हणजे आपली आई असते. ती म्हणते, आयुष्याच्या वाटेवरती टाक पाऊल रे जोमानं, आयुष्याच्या वाटेवरती टाक पाऊल रे जोमानं, थकलं जरी मन तुझं श्वास घे रे जोमानं, थकलं जरी मन तुझं श्वास घे रे जोमानं. निधड्या छातीची करून ढाल, निधड्या छातीची करून ढाल, पेटव आता तू संघर्षाची मशाल. आणि आयुष्य जगत असताना तुला संघर्षाची मशाल पेटवल्याशिवाय तुम्हाला यशाच्या शिखरावरती त्या ठिकाणी पोचता येणार नाही. मी या ठिकाणी, कारण ती माऊली सतत त्या ठिकाणी प्रेमापोटी त्या ठिकाणी आपल्यावरती त्या संस्कार करत असते. आणि ज्यावेळी पक्षी आकाशातून गगन भरारी घरट्यातून ज्यावेळी पक्षी आकाशामध्ये भरारी घेतो त्या पक्ष्याच्या पंखामध्ये ज्ञान भरण्याचं काम ही माऊली करत असते. आणि या ठिकाणी जाता जाता मी एवढंच म्हणेन की कशास ही भिजवी डोळे उजळ तुझे हे भान, कशास ही भिजवी डोळे उजळ तुझे हे भान, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल. सरणावरती पेटतात आज आमची प्रेते, सरणावरती पेटतात आज आमची प्रेते, आणि त्या प्रेतातून उठतील भावी क्रांतीचे नेते. आणि खरोखर तुम्ही भावी क्रांतीचे नेते या समाजामध्ये निर्माण होऊन या महिलांचा आदर करायचा आहे, या महिलांचा सन्मान करायचा आहे, या महिलांच्यावरती होणारा अत्याचार थांबवायचा आहे. आणि खरोखर या ठिकाणी त्यांचा आपण तुम्ही आम्ही मिळून त्यांचा सन्मान करूया आणि पुन्हा एकदा या भारताला, या महाराष्ट्राला जिजाऊ देऊया, पुन्हा एकदा या भारताला छत्रपती शिवाजी महाराज देऊया, पुन्हा एकदा या भारताला छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी घडवूया आणि आदर्श राखूया जिजाऊचा, आदर्श राखूया महिलांचा, आज सन्मान करूया या महिलांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.